नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, पीएम किसान योजनेअंतर्गत दरवर्षी शेतकऱ्यांना सहा हजार रुपयाची आर्थिक मदत केंद्र शासनाच्या माध्यमातून दिली जाते. गेल्या काही दिवसांपासून या रकमेत म्हणजेच सहा हजार रुपयाऐवजी वाढ होऊन ती आठ किंवा बारा हजार होईल अशा चर्चा सुरू होत्या. नेमक्या या बाबतीचा प्रश्न लोकसभेत उपस्थित करण्यात आला आणि मग केंद्रीय कृषी मंत्रालयाने त्याबाबत स्पष्टीकरण दिले. त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या रकमेत वाढ होणार आहे का, त्यासोबतच पीएम किसान सन्मान निधी योजनेबाबतच्या पाच महत्त्वाच्या प्रश्नांचे उत्तरे पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पीएम किसान या योजनेअंतर्गत दरवर्षी शेतकऱ्यांना सहा हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. दर चार महिन्यांच्या अंतराने दोन दोन हजारांचे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातात. आतापर्यंत एकूण अठरा हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहे आणि त्यामधूनच एकूण तीन पॉईंट शेहेचाळीस लाख करोड रुपये आतापर्यंत शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा जर विचार केला तर आतापर्यंत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तेहतीस हजार आठशे पंधरा कोटी रुपये या योजनेअंतर्गत वाटप करण्यात आले आहे. दोन हजार एकोणीस मध्ये ही योजना सुरू करण्यात आली आहे. पीएम किसान सन्मान निधी या योजनेअंतर्गत जी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाते त्यामध्ये वाढ करून आठ किंवा बारा हजार रुपये करण्यात येणार का, असा प्रश्न लोकसभेत उपस्थित करण्यात आला. या प्रश्नावर केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी लेखी उत्तर दिले. त्यात त्यांनी म्हटले, सध्या पीएम किसान योजनेअंतर्गत लाभाची रक्कम वाढवण्याचा कोणताही प्रस्ताव विचारात नाही. याचा अर्थ केंद्र सरकार पीएम किसान योजनेअंतर्गत जे सहा हजार रुपये वार्षिक मदत देत आहे ती तशीच राहणार आहे, त्यात कोणत्याही प्रकारची वाढ करण्यात येणार नाही. आता या योजनेचे काही लाभार्थी असेही होते जे निकषाबाहेर जाऊन त्यांना या योजनेचा लाभ मिळत होता, म्हणजे निकषाची पूर्तता न करता त्यांच्या खात्यावर दरवर्षी सहा हजार रुपये जमा होत होते. त्यानंतर मग संबंधित राज्य सरकारकडून अशा लाभार्थ्यांची पडताळणी करण्यात आली. त्यामध्ये प्रामुख्याने उच्च उत्पन्न असणारे, जे आयकर भरतात ते आणि सरकारी कर्मचारी इत्यादी लाभार्थ्यांचा समावेश होत होता. मग या लाभार्थ्यांकडून सरकारने जे पैसे त्यांच्या खात्यावर जमा केले होते ते वापस मिळवण्याची प्रक्रिया सुरू केली होती. या प्रक्रियेदरम्यान देशभरातून आतापर्यंत एकूण तीनशे पस्तीस कोटी रुपये सरकारच्या तिजोरीत पुन्हा एकदा जमा करण्यात आले आहे. पीएम किसान या योजनेसाठी अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती निरंतरपणे सुरू असते. शेतकरी स्वतः पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज करू शकता. एकदा शेतकऱ्यांनी अर्ज केला की त्यानंतर संबंधित राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश त्याची पडताळणी करते आणि जर अर्जदार पात्र असेल तर त्याला या योजनेचा लाभ दिला जातो. पीएम किसान या योजनेचे आतापर्यंत एकूण अठरा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहेत. एकोणीसाव्या हप्त्याचे वितरणही पुढच्या काही दिवसात होणार आहे. पण या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काही बाबी केंद्र शासनाने बंधनकारक केल्या आहेत. जर त्या बाबींची पूर्तता केली नाही तर या योजनेचा लाभ भेटणार नाही. त्यामुळे त्यामध्ये सर्वात पहिली जी अट आहे ती म्हणजे बँक खाते जे आहे ते तुमच्या आधार संलग्न असणे गरजेचे आहे.
राज्यभरात पीएम किसानचे जे एकूण लाभार्थी आहेत त्यापैकी एक लाख सत्याहत्तर हजार लाभार्थ्यांचे बँक खाते आधार संलग्न नाही. दुसरे म्हणजे ई केवायसी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. राज्यातील एकूण लाभार्थ्यांपैकी पीएम किसानच्या एकूण लाभार्थ्यांपैकी एक लाख शहाऐंशी हजार लाभार्थ्यांची ई केवायसी अद्यापही पूर्ण झालेली नाही. आणि तिसरी जी बंधनकारक अट आहे ती म्हणजे भूमी अभिलेख नोंदीप्रमाणे डेटा अद्ययावत करणे. पीएम किसानच्या एकूण लाभार्थ्यांपैकी अद्यापही एकोणऐंशी हजार लाभार्थी असे आहेत ज्यांच्या नोंदीप्रमाणे डेटा अद्ययावत नाही. पीएम किसान सन्मान निधी या योजनेअंतर्गत त्याच लोकांना लाभ दिला जातो ज्यांनी दोन हजार एकोणावीस पर्यंत शेतजमीन खरेदी केली आहे. ज्यांनी दोन हजार एकोणावीस नंतर शेतजमीन खरेदी केली आहे त्यांना या योजनेचा लाभ दिला जात नाही, कारण जो लॉकिंग पिरियड आहे शेतजमीन खरेदीचा शेतजमीन खरेदीच्या निकषाचा दोन हजार एकोणावीस पर्यंतचा आहे. ही योजना दोन हजार एकोणावीस मध्ये सरकारने आणली होती. जर का हा लॉकिंग पिरियड हटवल्यास अधिकाधिक शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा दिला जाऊ शकतो, असे कृषी विभागातील वरिष्ठ अधिकारी सांगतात. तर मग शेतकरी मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी या योजनेबाबतच्या पाच प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.